मी काय म्हणायलोय तुला, हे लिंबू तळायलीस का भाजायलीस हे विचारायलो तुला.
तळायचे आता.
काय करायली mummy papa हे लिंबूचं?
बघ रे बाबा, तुला दिसेना का बघ.
पण तळायली का भाजायली?
कढईमध्ये टाकले, तळायली.
इकडे इकडे तुम्हाला द्यायचे, खोकला लागलाय तुम्हाला, इकडे या, बसा.
इजुलास का?
थांबा ते थोडस.
मग ह्याने हे केल्यानं काय होतंय?
खोकला राहून जाते,
खोकला जास्त लागत आहे.
तुम्हाला बी लागलाय पप्पा आणि मला बी लागलाय खोकला.
खोकला कमी कमी होऊन जाते.
तर मंडळींनो, की माझ्या आईनं हे देशी नुसका काढलेला आहे की हे लिंबू भाजायचं. आता हे भाजून काय करायचं मम्मी? लिंबू
आता याला कट मारायचं, आता मग चिरायचं हे.
चिरायचं.
धर हा,
हा, इकडं पप्पा मदतीला आहेत चाकून हे करायला.
ते दुसरं नाही.
दुसरा कुठं ठेवलाय गो? तिकडंच आहे का टेबलावर आहे का बाहेर चाकू?
थांब थांब, ते निळा निळा चाकू.
तिथं आहे बघ, तिथं आहे.
आता ह्या लिंबूला काय करायचं?
धुवून देऊ का खरबूज? बोला.
राहू दे, काय होत नाही.
हे
हा, ह्याला काय करायचं या लिंबूला?
आता ह्याला कट करायचं, भाजून घ्यायचं अगोदर लिंबू गॅसवरती.
मला उठू नका रे बाबा.
हा, कसं लिंबू गॅसवरती भाजून घ्यायचं. आणि काय करायचं ह्याला?
भाजायचं म्हणजे गरम करायचं.
हा,
ह्याला असं कट करायचं.
बापरे, तोंडाला आताच पाणी सुटले.
सचिन, ते छोटीशी ते चमचा पळी घे बरं.
ती पळी असेल, पळी.
घे ते चमचा आता हे.
आणि ह्याच्यातल्या बिया काढायच्या. तुला आणि पप्पाला प्यायचंय ना, मग ह्याच्यामध्ये रस काढायचा.
आता ह्याच्यातलं काय हे रस हे करायचं.
उलट लिंबाने जास्त होईल mummy अजून.
आमटानं खोकला वाढेल की ग mummy?
होत नाही,
होत नाही. बर, mummy म्हणली की होत नाही. हा,
हे असं रस काढून घ्यायचा.
रसात मध्ये काय टाकायचं आता?
आता ह्या रसामध्ये थोडं सेंदी मीठ टाकायचं.
मोठे पळे देते का?
तोंडात बसायला पाहिजे की बाबा ग.
शेंदी मीठ म्हणजे
काळं मीठ
काळं मीठ, हे लालवालं.
ह्याच्यात टाकायचं. हा, पुढं
मग मध टाकायचा एक चमचा
इकडं बघा. हा, एक चमचा काय करायचं ह्याच्यात आता?
मध.
मायला गावरान आणल्यावर जमत का मग?
हे गावरानच असेल ना पप्पा?
गावरान कुठं भेटायला आता तुम्हाला.
मायला होते का? मायला कुठं बघितले की मी बाई बसली होती लाल
काड्या काड्या.
आता हे गावरान, आता हे काय करायचं?
लाल
हे मिक्स करायचं.
हे सगळं मिक्स करायचं.
हा हा, काळं मीठ,
लिंबाचा रस, काळं मीठ म्हणजे शेंदी मीठ, शेंदी म्हणजे ते लालवालं मीठ.
हा हा, तेच तेच ते शेंद मीठ म्हणलं ते पांढरं असते वाटतं ना.
पाकिस्तानी मिठाई आहे लाल. हा, पाकिस्तानहून येते ते.
आणि या इथं खाली बसा.
खाली बसा पप्पा. तर आता
मायला आता कसं प्यायचं बाबा हे?
हे मिश्रण आता पप्पा पिणार आहेत.
बघ, खोकला राहिला तर
नाही आवाज.
करायचं.
आबा डब्बा डब्बा.
बा.
आब्बा डब्बा जब्बा वाजवीत बसा गब्बा.
पळी दे ना तोंडात सगळी पळी.
सगळी पळीत दे की.
अरे पळी नसती रे बागा.
हा हा हा, तर हा
बाबा पाणी
देऊ लागतो पाणी देऊ लागतो. पाणी पाणी प्यायचं नसतं.
अरे ते कशाला केलं ते?
राहिला खोकला. अहो आवाज चांगला झाला की.
बघा किती छान आवाज आला.
क्लिअर खुल्लाच बाबा.
आवाज खुलला.
खारट आहे ते.
सगळं देते.
हा.
घे रे बाहेर आधी, चल चल.
आता मला
एवढी पोळी दे की त्याला.
तुम्हाला थोडं मला पोळी का?
किती आहे ते?
हो, थोडस आहे.
पप्पाला दे थोडं.
दे की.
तुम्ही थोडं घ्या.
घ्या ते.
आणि
तुम्ही मोठे आहे.
तुम्हाला जास्त झालाय. हा,
धर, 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 धर.
आणलं ते. हे आता लहान गाबड्यासारखंच आहे याचं काम.
अर्ध तर सांडलंय पप्पा त्यानं.
हो ना.
अहो, बाहेर लागलं ना.
हं.
उद्या आता त्याचा इफेक्ट काय पडतो ते. पाणी बिणी प्यायचं नाही याच्यावरून.
आता उद्या सकाळीच का?
ते बाहेर बस बाहेर आले, मी कुठं पण पेरू.
पाणी पिऊ नका.
पाणी प्यायला म्हणजे.
एवढ्या संध्याकाळी कुठे?
पाणी पिल्यावर मग काय होणार नाही हा?
त्या ते गेले आता तिकडे गेले पाणी प्यायला.
मला उद्या म्हणायचं नाही मग कसं काय राहायला नाही म्हणून.
बस झाला राहिला.